घरकुल लाभार्थींना नियोजन करून पाच ब्रास मोफत वाळू उपलब्ध करून द्या, आमदार अर्जुन खोतकर. दिनांक सत्तावीस मे तहसील कार्यालय जालना येथे जालन्याचे आमदार अर्जुनराव खोतकर यांनी तहसीलदार जालना, महसूल अधिकारी, गटविकास अधिकारी, पंचायत समिती जालना यांची संयुक्त बैठक घेऊन शासन निर्णयानुसार येत्या दहा जूनपर्यंत जालना तालुक्यातील घरकुल लाभार्थींना महसूल व पंचायत विभागाचे अधिकारी कर्मचारी यांनी योग्य नियोजन करून पाच ब्रास मोफत वाळू उपलब्ध करून द्यावी, या कामी हलगर्जीपणा होणार नाही याची दक्षता घ्यावी असे निर्देश व सूचना दिल्या. वाळू घाटांचा लिलाव झाला नसल्याने घरकुल लाभार्थी यांना घरकुलाचे बांधकाम करण्यासाठी अडचणी येत आहेत. त्यामुळे शासनाने घेतलेल्या निर्णयानुसार घरकुल लाभार्थी यांना पाच ब्रास वाळू उपलब्ध करून दिली जाणार आहे, ज्यामुळे त्यांचे घरकुलचे स्वप्न पूर्ण होण्यास खूप मदत होणार आहे व त्यामुळे काही प्रमाणात आर्थिक बचतही होणार असल्याचे ते म्हणाले. परंतु सध्या जालना तालुक्यात पावसाने जोर धरल्याने शेतकरी व लाभार्थी चिंतेत सापडलेले दिसत असल्याने वाळू उपलब्ध करून देण्याची प्रक्रिया ही प्राधान्याने व योग्य ते नियोजन करून पार पाडावी. सदर योजना ही नियमानुसार व सध्याची नैसर्गिक परिस्थिती बघता कालमर्यादेत करणे आवश्यक आहे. सदर प्रक्रिया पार पाडताना पात्र लाभार्थी यांनी तलाठी व ग्रामपंचायत अधिकारी यांचे मार्फत किंवा स्वतः आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक, घरकुल मंजुरी यादी क्रमांक अपलोड केल्यानंतर व नजीकच्या व सोयीचा वाळूघाट पसंतीनुसार नोंद केल्यानंतर सदर पात्र लाभार्थ्यांना मोफत पाच ब्रास वाळूचे ई पास देण्यात येणार आहे. वाळूघाटावर लाभार्थ्यांची ओळख पटवून त्यांना वाळू दिली जाणार आहे. यासाठी गावनिहाय तलाठी, पंचायत अधिकारी यांनी हे काम चोख बजावून पूर्ण करणे व त्यावर मंडळ अधिकारी व विस्तार अधिकारी यांनी आढावा घेऊन आलेल्या अडचणींचा निपटारा करून पर्यवेक्षण करणे गरजेचे असून तहसीलदार व गटविकास अधिकारी यांनी त्याचे नियोजन व जबाबदारी पार पाडावी असे निर्देश व सूचना दिल्या. यावेळी आमदार खोतकर यांच्यासह शहर प्रमुख विष्णू पाचफुले, उपजिल्हा प्रमुख संतोष मोहिते, बाजार समिती माजी संचालक बाबा मोरे, जालना तहसीलदार श्रीमती छाया पवार, गटविकास अधिकारी संदीप पवार, नायब तहसीलदार खटावकर, नायब तहसीलदार राजू निहाड यांच्यासह संबंधित अधिकारी कर्मचारी यांची उपस्थिती होती. तसेच राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त योग्य व पात्र महिलांचा सन्मान व सत्कार यथोचित पार पाडण्याचेही आदेशित केले. घरकुल लाभार्थ्यांची झालेली कामे पाहून पाहणी करून तात्काळ हप्ते वर्ग करण्याचा गटविकास अधिकारी यांना सूचना दिल्या. Ab Tak News महाराष्ट्रासाठी मुस्तफा पठाण, जालना.
आज या ठिकाणी माननीय तहसीलदार आणि माननीय बी डी ओ आणि सर्व तत्सम तहसील आणि पंचायत समितीचे सर्व सन्माननीय अधिकारी यांच्यासोबत बैठकीचं आयोजन केलं गेलं होतं. शासनाने घरकुलाचा अत्यंत महत्त्वाकांक्षी कार्यक्रम हाती घेतलेला आहे. त्यामध्ये पी पी एम आवास असेल किंवा ना मोदी घरकुल असेल किंवा मग राज्य सरकारच्या वतीनं रमाई घरकुल असेल, शहरामध्ये घरकुल असतील, या सर्व घरकुलाला पाच ब्रास वाळू मोफत देण्याच्या संदर्भातला निर्णय या ठिकाणी झालेला आहे. मी आज या ठिकाणी प्रशासनासोबत बसलेलो आहे. तातडीनं वाळूचे त्या ठिकाणी घाट निश्चित करा.
पन्नास हजार ब्रास जवळपास वाळू आपल्याला लागणार आहे. तेवढ्या वाळूचं नियोजन आज तरी शक्य नाही, परंतु तहसीलदार आणि बी डी ओ साहेब हे दोघंही कामाला लागलेले आहेत आणि काही घाट निश्चित करून या ठिकाणी जसं दुधना नदीवरचे घाट असेल, बटोळी, बठाण, गणेशपूर, चितळी पुतळी, ममदाबाद, हिसवण आणि पुन्हा जिल्ह्यातले असे घाट निश्चित करून सर्व घरकुलांना आपण वाळू देण्याच्या संदर्भात त्या सूचना या ठिकाणी केलेल्या आहेत. या कामामध्ये कुठेही हलगर्जी होता कामा नये अशा प्रकारच्या सूचना प्रशासनाला या ठिकाणी दिलेल्या आहेत. मला असं वाटतं की प्रशासनही कामाला लागलेलं आहे आणि तातडीनं सर्व घरकुलावाल्याला जसं जालन्यामध्ये जवळपास आता साडे अकरा हजार घरकुल माझ्या मतदारसंघामध्ये मंजूर झाले आहेत, त्यामुळे साडे अकरा हजार घरकुलांना ही पाच ब्रास वाळू देण्याचं काम आम्ही या ठिकाणी सुरू करतो. लोकांनी यावं, परमिट घेऊन जावं आणि वाळू घेऊन जावी अशा प्रकारचं नियोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. मी माननीय मी या ठिकाणी माननीय तहसीलदार आणि बी डी ओ यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो, सर्व अधिकाऱ्यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी या कामामध्ये सर्वांनी निश्चितपणे सहकार्य सुरू केले. धन्यवाद.
बाबा मीटिंग संपू राहिली का?
आहे ना, आहे ना.